नमस्कार, मी अरविंद विठ्ठल कुळकर्णी. अधोरेखितचा आजचा विषय आहे मल्लिकार्जुन खरगे उत्तर काय देणार. मित्र हो, वर्तमानपत्रातल्या खरगे यांच्या मुलाखती जर तुम्ही वाचत असाल तर त्यांना पंतप्रधान होण्याची इच्छा आहे हे आपल्या लक्षात येईल. ते सूचित करतायत आणि त्यासाठी आपण आक्रमक झालो आहे असं त्यांना मतदारांना दाखवायचं आहे, म्हणून त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना आव्हान दिलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी जे म्हणाले की काँग्रेसच्या घोषणापत्रामध्ये ते काँग्रेस जर सत्तेवर आली तर संपत्तीचं पुनर्वाटप केलं जाईल असं काँग्रेसनं म्हटलं आहे, तर हे पुनर्वाटप प्रामुख्यानं मुसलमानांच्या मध्ये केलं जाईल असं नरेंद्र मोदी म्हणाले असं खरग्यांना वाटतंय. आणि म्हणून खरगे असं म्हणाले की तुम्हाला आमचा वचननामा, आमचं संकल्पचित्र काय आहे हे कळलेलंच नाही आहे, तर मला तुम्ही भेटीची वेळ द्या, आपण एकत्र बसू, मी तुम्हाला समजावून सांगतो आमचं घोषणापत्र काय आहे, वाक्या वाक्याला मी तुम्हाला समजावून सांगेन, पण भलत्याच तुम्ही अशा अफवा पसरवू नका आणि चुकीची माहिती लोकांना सांगू नका. आता मोदी त्यांना वेळ देतील, ते भेटतील की नाही हा प्रश्न नंतरचा आहे. माझ्या मनात असा विचार येतो की समजा तिथे खरगे मोदींना भेटायला गेले आणि मोदींच्या शेजारी परमेश्वरी कृपेनं माझ्यासारखे काही एक दोन पत्रकार बसलेले असले तर ते असं म्हणतील मोदींची अनुमती घेऊन, पंतप्रधानांची अनुमती घेऊन, की श्रीयुत मल्लिकार्जुन खरगे, आम्ही एक दोन प्रश्न विचारतो, त्याची उत्तरं द्या आणि मग आम्ही जातो आणि मग तुम्ही मोदींशी बोला. एक म्हणजे या निवडणुकीतल्या आश्वासनांचा विषय निघाला म्हणून आपण स्वतंत्र झालो त्याच्या आधी कोणती निवडणूक झाली हो? एकोणीसशे पंचेचाळीस सेहेचाळीस या निवडणुकीत तुम्ही लोकांना काय आश्वासन दिलं होतं? तर आम्ही कोणत्याही परिस्थितीत फाळणी होऊ देणार नाही, आम्ही अखंड भारताला मुक्त करू, आम्ही स्वातंत्र्य मिळवू, ते अखंड भारताचं मिळवू, असं तुम्ही वचन दिलं होतं. एकोणीसशे पंचेचाळीस सेहेचाळीसला जी निवडणूक झाली सार्वत्रिक, सहा महिन्यात तुम्ही हे वचन मोडलत.
आणि तुम्ही का काँग्रेस कार्यकारिणीला गांधींनी असं सांगितलं, जे स्वातंत्र्य लढ्याचे अग्रणी होते, की पाकिस्तानची निर्मिती रोखण्याची तुमच्यात हिंमत नाही, कारण हिंमत असं काही करायचं असेल तर त्याला क्रांती करण्याची हिंमत लागते, ती हिंमत तुमच्यात नसल्यामुळे मुकाट्यानं मी सांगतो म्हणून पाकिस्तान स्वीकारा असं तुम्ही सांगितलं. लोकांचा इतका मोठा विश्वासघात सबंध जगातल्या राजकारणात कोणत्याही देशात झालेला नाही. मग तुमच्या आश्वासनांचं काय, किती आम्ही खरं मानायचं? आणि तुम्ही अजूनही त्याचं उत्तर दिलेलं नाही की जर तुम्ही आश्वासन दिलं होतं एक, दुसरं म्हणजे एकाही हिंदूला फाळणी नको होती दुसरं, आणि तिसरं फाळणी रोखण्यासाठी जे हिंदुत्वनिष्ठ होते, अखंड भारतवादी होते, त्यांच्याशी एकदासुद्धा गांधींनी चर्चा का केली नाही? आणि ते जिनांना स्वतःहून, जिनांनी बोलावलेलं नसताना सतरा वेळा का जाऊन भेटले? सतरा म्हणजे मोजून सतरा वेळा, बोलण्याची पद्धत येऊन सतरा नाही म्हटले मी. का घे भेटले मुंबईत मलबार हिलला? याचं उत्तर द्या खरगे. आणि नंतर मग तुम्ही मोदींशी भांडायला जा. मोदींना तुम्ही आव्हान देताय याचंच मला आश्चर्य वाटतं. अहो, लोकसभेमध्ये एकदा समोरासमोर तुम्ही बसलेले असताना मी दलित आहे म्हणून तुम्ही माझा द्वेष करता असं काहीतरी तुम्ही मोदींना बोलला, तेव्हा मोदी उठून उभे राहिले आणि म्हणाले, तुम्ही दलित आहात का? मग आता मी तुम्हाला तुमचं दलितत्व किती मोठं आहे ते सांगतो. असं म्हणून त्यांनी तुमची केवढी जगडब्याळ संपत्ती आहे याचा हिशोब संसदेच्या पटलावर ठेवलेला आहे. त्यामुळे तुम्ही दलितत्वातून केव्हाच बाहेर पडलाय, पण जे दलित नाहीत अशा सगळ्यांना एकत्र जरी केलं त्यांच्यापेक्षा तुमची संपत्ती जास्त आहे. तर मोदींनी तुम्ही बोलता त्याच्यात काही तथ्य नसतं, बोलायचं म्हणून तुम्ही बोलता, हे मोदींनी एकदा दाखवलंय, तरीसुद्धा तुम्ही त्यांना आव्हान देताय. आणि तुम्हाला पंतप्रधान व्हायचं आहे, तुमच्या पक्षात मो राहुल गांधींना पण पंतप्रधान व्हायचं आहे, तुम्हाला व्हायचं आहे, उद्धव ठाकरेंना व्हायचं आहे, अनेकांना, शरद पवारांना व्हायचं आहे, अनेकांना व्हायचं आहे. आणि गंमत म्हणजे तुमचा ही जी तुमची इंडिया आहे, Indian National Developmental Inclusive Congress, त्यांनी अजून कॉमन मिनिमम प्रोग्रॅम, किमान समान कार्यक्रम अजून ठरवलेला नाही. तुमचा पंतप्रधान ठरला नाही, तुमचा समान कार्यक्रम ठरलेला नाही, मग तुम्ही निवडणूक लढवताय म्हणजे कोणाच्या जीवावर? लोकांना तुम्ही काय सांगताय? लोकांनी तुमच्यावर का विश्वास ठेवावा हा प्रश्न आहे. एकाही हिंदूला फाळणी नको होती, फाळणी का झाली?
याचं उत्तर तुम्ही द्यायला पाहिजे. ब्रिटिश, मुस्लिम लीग आणि काँग्रेस या तिघांनी मिळून फाळणी करायचं ठरवलं होतं. असा एक राजकीय वातावरणामध्ये घाबरत घाबरत आरोप केला जातो. तो खोटा आहे हे तुम्ही सिद्ध करून दाखवा ना, म्हणजे तुमच्यावर लोकांचा विश्वास बसेल. आणि फाळणीला काय कारणं झाली फाळणीला ती तुम्ही खरोखरी सांगा बरं पुढे येऊन. आता दुसरं म्हणजे गांधी आणि नेहरू यांची इतकी वैचारिक दहशत होती, त्यांना संस्कृत भाषेचं भारतीय भावविश्वामध्ये जे स्थान आहे ते हटवायचं होतं आणि त्या ठिकाणी उर्दूची प्रस्थापना करायची होती. आणि हे आपल्या मनावर इतकं त्याचं वैचारिक दडपण होतं की आपण आपल्या मित्रांना, जर ते मित्र मराठी नसतील तर आपल्या बायकोची ओळख रस्त्यात भेटले तर करून देताना ये मेरी बीबी आहे असं म्हणत होतो. हे मी गेल्या माझ्या एका व्हिडिओत सांगितलं आणि म्हटलं की मी विश्वनाथ नरवड्यांचा कोश पाहिला, त्यांनी एकेका वाक्याचं आपण रोजच्या जीवनात जी बोलतो त्याची सर्व भाषांमध्ये चौदा भाषांमध्ये भाषांतरं दिलेली आहेत. तर बायको या शब्दाला सर्व भाषांमध्ये पत्नी शब्द आहे, तेव्हा पत्नी म्हटल्यावर कळतं, तरी पण आपण बीवी वापरतो. हे गांधी नेहरूंचं वैचारिक दडपण आहे असं मी म्हटलं तर एक प्रतिक्रिया आलेली आहे की त्याला हिंदी सिनेमा होते, त्याच्यावर उर्दूचा प्रभाव होता आणि त्यामुळे आपल्याला ती सवय झाली, याच्यात गांधी नेहरूंचा प्रभाव नाही अशी एकाने प्र असू म्हणजे असू शकत नाही अशी एकाने प्रतिक्रिया दिली. त्यांच्या माहितीसाठी मी सांगतो, आपण स्वतंत्र झाल्यानंतर गांधींनी उत्तर प्रदेशात जे आपलं सरकार स्थापन झालं होतं तिथल्या राज्य सरकार, तिथल्या एका मंत्र्याला पत्र लिहिलं आणि सांगितलं की आपल्याला संस्कृत संस्कृतनिष्ठ हिंदीचा प्रचार करायचा नाही आहे, आपल्याला उर्दू मिश्रित हिंदीचा म्हणजे हिंदुस्थानी या नव्या भाषेचा प्रचार आणि प्रसार करायचा आहे. तुम्ही सरकारी कामकाज करताना हे मी सांगितलेलं पथ्य लक्षात ठेवा, पथ्य आणि तथ्य. तो जो मंत्री होता त्यांनी ते पत्र कचऱ्याच्या पेटीत फेकून दिलं आणि मग गांधी भेटले तेव्हा सांगितलं की आम्ही संस्कृतनिष्ठ हिंदीचाच प्रचार करणार, आम्ही उर्दू मिश्रित हिंदीचा म्हणजे हिंदुस्थानी भाषेचा प्रचार करणार नाही, कारण ती आपली भाषा नाही. तेव्हा गांधींनी हे प्रयत्न केले होते. काय होतं, काँग्रेसमध्ये दोन प्रवाह आहेत. एक अंतर्गत काही लोकांना आतून हिंदुत्वाविषयी प्रेम, आपुलकी, आदर सगळं आहे, आणि गांधी नेहरूंचा जो पक्ष आहे, मान त्यांना मानणारे जे लोक आहेत त्यांना गांधी म्हणतील आणि नेहरू म्हणतील ते मान्य आहे. राजेंद्र प्रसाद हे संस्कृतनिष्ठ किंवा हिंदुत्वाला धरून राहणार आहेत, म्हणून ते सोमनाथाच्या जीर्णोद्धाराला नेहरू नको म्हणत होते तरी गेले. तसं एकदा राजेंद्र प्रसादांनी नेहरूंना प्रत्यक्ष भेटून असं सांगितलं की आपण आता स्वतंत्र झालो आहे, नवीन प्रथा पाडूया, तुमच्या शासकीय निवासस्थानी तुम्हाला भेटायला जे परदेशी पाहुणे येतील त्यांच्याशी तुम्ही <clears throat> हिंदीमध्ये बोला, इंग्रजीत बोलू नका. एक दुभाषा ठेवा, तो त्यांना परदेशी पाहुण्यांना तुमचं हिंदीतलं बोलणं इंग्रजीत सांगेल. याचं कारण असं, हिंदीला त्यामुळे आंतरराष्ट्रीय प्रतिष्ठा येईल आणि भारतामध्ये हिंदीचा प्रसार व्हायला मदत होईल. कारण पंतप्रधान हिंदीत बोलतात म्हटल्यानंतर दक्षिणेमध्ये सुद्धा हिंदीचा प्रसार होईल. नेहरूंनी या सल्ल्याची टिंगल केली. ते म्हणाले हिंदी ही काही प्रगल्भ भाषा नाही, त्यामुळे मी हिंदीतून काही बोलणार नाही, मला इंग्रजी सुदैवानं व्यवस्थित येतं आणि इंग्रजी बोललेलं पटकन कळतं, दुभाषाची काय गरज आहे. नेहरूंनी हिंदीचा आग्रह धरला नाही, नेहरूंनी इंग्रजीचाच आग्रह धरला. तो परिणाम आता तामिळनाडूत आणि दक्षिणेकडे आहे. ते हिंदीला जवळ करत नाहीत, हिंदीला पर्याय त्यांनी इंग्रजी निवडला. याचं कारण नेहरूंचा हिंदीविषयीचा दुरावा आणि इंग्रजीविषयीचं प्रेम आहे. हे मला मुद्दाम लक्षात आणून द्यायचं आहे. आता विश्वनाथ नरवणे यांचा कोश कुठे मिळेल असं काहींनी विचारले. मला माहिती आहे कुठे मिळेल, पण मी नीट चौकशी करून माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये त्याची माहिती देईन. माझा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.